नमस्कार मंडळी, बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा. लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. बलिप्रतिपदेचा दिवस हा बऱ्याच कारणांसाठी साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सोने खरेदी करणे, सुवासिनीकडून पतीचे औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा प्रारंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचे महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिची पूजा केली जाते आणि इडा पिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक असा अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी 22 ऑक्टोबर 2025ला बलिप्रतिपदा साजरी होणार आहे. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आनंदाने, उत्साहाने या पाडव्याची वाट पाहते, कारण या दिवशी आपल्या पतीला पाटावर बसवून त्याचं औक्षण करण्याची परंपरा आहे. विवाहित नाते गोड व्हावे यासाठी या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. पतीला ओवाळून बलिप्रतिपदा म्हणजेच बलिपूजा करण्याचा दिवस मानला जातो. बलिपूजेसोबत गोवर्धन पूजाही करण्यात येते. बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा हा नव्या गोष्टींच्या, उपक्रमाच्या, नव्या दिवसाची सुरुवात मानली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे अशा या शुभ प्रसंगी, शुभ तिथींवर काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री कृष्ण असे नक्की लिहा. बलिप्रथे दिवशी जेव्हा आपण आपल्या पतीचे औक्षण करणार आहे, पतीला ओवाळणार आहे, तेव्हा तुम्हाला तुमच्या पतीवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढेल, पती पत्नीच्या नात्यात गोडवा निर्माण होऊन आणि पतीच्या सर्व इच्छा आकांक्षा या फक्त एका दिवसात पूर्ण होतील. तर हा दिवाळी पाडवा उद्या 22 ऑक्टोबर बुधवारी साजरा केला जाईल. उद्या संपूर्ण दिवसभर हा दिवाळी पाडवा जो आहे तर तो साजरा केला जातो. परंतु पतीचे औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्त सांगितलं जातो. कोणतीही गोष्ट जर आपण शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचं फळ जे आहे तर ते खूप अधिक पटीने मिळत असतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत आहे आणि दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी 10 वाजून 56 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर तिसरा शुभ मुहूर्त संध्याकाळी 4 वाजून 24 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजून 9 वाजेपर्यंत. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सोने, चांदी यांची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या पतीचे औक्षण देखील या शुभ मुहूर्तावरती करू शकता.
जर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पतीचे औक्षण करणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभंग्य स्नान सुद्धा केले जाते. या दिवशी पतीला तेल उटणे लावून तुमच्या पतीला आंघोळ घालायची आहे. नंतर पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहेत. नवीन कपडे असेल तर नवीन कपडेच परिधान करावेत. पतीचे औक्षण करताना जो दिवा आपण वापरणार आहे तर तो कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि दिव्याच्या बाजूला 2 कणकेचे मुटके हे बनवायचे आहेत. ज्या प्रकारे आपण यम दीपदान करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला एक कणकेचा दिवा आणि 2 मुटके बनवायचे आहेत. पण हा दिवा चौमुखी न बनवता फक्त एक जोडवातीसाठी हा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाही, कारण तुपाचा जो दिवा असतो तर तो व्यक्तीवरून म्हणजेच पुरुषांवरून मुलांवरून ओवाळला जात नाही, तो फक्त देवासाठी वापरला जातो. त्यामुळे या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या ताटामध्ये आपल्याला एक कणकेचा दिवा, गंध, अक्षता, फुले तसेच एखादी सोन्याची वस्तू जसे की अंगठी वगैरे. तर सोनं हे शरीराला लावणे खूप महत्त्वाचं असतं आणि खूप चांगलं असतं. तर सर्वात अगोदर पतीला पाटावरती बसवून पाटाच्या बाजूने छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि औक्षणाचे ताट तयार करून पतीच्या कपाळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्याची छोटीशी नाम ओढायची आहे. त्यावरती अखंड अक्षदा ज्या असतात तर त्या लावायच्या आहेत. अखंड तांदूळ हे कपाळावरती लावायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. फुल्ल अक्षदा तुम्हाला डोक्यावर टाकायच्या आहेत, म्हणजेच अखंड अक्षदा तुम्हाला डोक्यावर टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर कणकेच्या दिव्याने तुम्हाला आपल्या पतीचे औक्षण करून घ्यायचं आहे. औक्षण केल्यानंतर तुम्हाला खाली ताट जे आहे तर ते खाली ठेवायचे नाही, तर ते तुमच्या पतीच्या हातात देऊन त्या ताटातील 2 मुटके तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर दोन्ही हात पतीच्या डोक्याला लावायचे आहेत, नंतर खांद्याला लावायचे आहेत आणि गुडघ्याला लावायचे आहेत. आणि पुन्हा ते 2 मुटके एका हातामध्ये घेऊन तुम्हाला पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 3 वेळा फिरवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्याला पतीवरून उतरवून टाकायची आहे आणि ती म्हणजे सुपारी. सुपारी ही अखंड आणि नवीन असावी.
ती कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा कोणत्याही पूजेत वापरलेली नसावी. अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना ती कुठेही किडलेली किंवा फुटलेली नसावी, तर ती अखंड आणि नवीनच सुपारी असावी. तर अशी एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या पतीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ती सुपारी तुम्हाला 3 वेळा फिरवून घ्यायची आहे, ओवाळून घ्यायची आहे आणि इडापिडा जाऊ दे आणि बळीचे राज्य येऊ दे असं म्हणत तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि एक मोठे ताट घ्यायचे आहे आणि या ताटात आपल्या पतीचे पाय ठेवून आपल्या पतीचे पाय धुवावेत. आता हा उपाय केल्यामुळे पती पत्नीच्या नात्यातील गोडवा हा अधिक निर्माण होतो, पती पत्नीचे नाते हे अधिक घट्ट होते आणि पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होते. तर हा उपाय स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. हा उपाय जर दिवाळी पाडव्याच्या दिवशी केला तर पती पत्नीमध्ये काहीही वादविवाद असेल तर ते कमी होतात. जेव्हा पत्नी आपल्या पतीवरून ही सुपारी ओवाळून टाकते आणि जेव्हा पत्नी आपल्या पतीच्या पायाचे तीर्थ घेते त्यावेळी आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. कारण तुम्ही पाहिला असेल, माता लक्ष्मी ही नेहमी भगवान विष्णूंचे पाय चेपत असते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील धनधान्याची भरभराट होते असे मानले जाते. घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर येते. त्याचबरोबर पती आपल्या पत्नीचे सर्व ऐकू लागतो, पती तुमच्यावरती प्रेम करू लागतो आणि यामुळे दोघांच्या नात्यामध्ये भरपूर असा गोडवा निर्माण होतो. जर तुमचे काही जुने वादविवाद असेल तर ते तुम्हाला विसरून जायचे आहे आणि एका नव्याने सुरुवात करायची आहे. दिवाळी पाडवा हा जो सण असतो तर हा सगळे जुने रुसवे फुगवे विसरून नव्याने सुरुवात करण्यासाठी साजरा केला जातो आणि हा सण खास पती आणि पत्नीसाठी म्हणजेच नवरा बायकोंसाठी साजरा केला जातो. आता जेव्हा पत्नी पतीचं औक्षण करणार आहे तेव्हा पतीने आपल्या पत्नीसाठी एक छोटं गिफ्ट हे नक्की द्यावं. मग तुम्ही साडी द्या किंवा मग एखादा सोन्याचा दागिना तुम्ही दिला तरीही चालेल किंवा अगदीच तुम्ही 10 ते 20 रुपये जरी ताटामध्ये दिले तरीसुद्धा चालतील. पण ओवाळणीचे ताट हे कधीही रिकामे जाऊन देऊ नये, ते चांगलं मानलं जात नाही, ते अशुभ मानलं जातं. तसेच या दिवशी दोघांचे वादविवाद होणार नाहीत, दोघांचे भांडण होणार नाहीत याची विशेष काळजी घ्यायची आहे. असे म्हणतात की या दिवशी जर तुमच्या दोघांमध्ये वाद झाले म्हणजे पती पत्नीमध्ये जर वाद झाले तर ते वर्षभर तसेच कायम राहतात.
यामुळे या दिवशी चुकूनही दोघांमध्ये भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा दिवस अगदी आनंदाने कसा घालवला जाईल याकडे जास्त लक्ष द्यायचे आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद.